सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित साँवरे रंग राची या मीरेची जीवनगाथा सांगणाऱ्या कादंबरीच्या अभिवाचनाचा आज 34वा भाग. ललितेने झाल्या प्रकारामुळे मीरेकडे चिंतेने पाहिलं. मीरा मात्र पुन्हा भोजनाच्या तयारीत गुंग झाली. इकडे भोजन कक्षात सारे आतुर होऊन बसले होते. राजकुमारांसह कुलगुरू, पुरोहित आणि त्यांचा शिष्य परिवार उपस्थित होता. प्रत्येकासमोर सुवर्णमंचक ठेवून तो भोवताली नक्षीदार रांगोळीने सुशोभित केला होता. त्यावर सुवर्णपात्र मांडली होती. मीरा दासींसोबत कक्षात भोजन घेऊन आली तसा कक्षात भोजनाचा सुगंध दरवळला. मग दासीकडून तिने प्रत्येकाच्या सुवर्णपात्रात भोजन द्यायला सुरुवात केली. वा, उत्तम! आमच्या राजवधूने आज फारच सुग्रास भोजन केलेलं दिसतंय. सगळीकडे त्याचा सुगंध भरून राहिलाय. प्रसन्न होऊन कुलगुरू उत्तरले. त्यांच्या चर्येवरचा आनंद पाहून राजकुमारही सुखावले. तेवढ्यात राजमाता आणि उदाबाई महालात प्रवेशल्या. क्षमा असावी साधूगण. राजमातेंच्या स्वरात चिंता दिसत होती. त्यांचा तो सूर आणि सोबत उदाबाई पाहून मीरा त्या काय बोलणार आहेत हे समजून गेली. मीरा त्यांना थांबवत कुलगुरूंकडे पाहत म्हणाली, राजमाता, खरे तर क्षमा मीच मागायला हवी. क्षमा असावी आचार्य, आज माझ्या बहुभोजमध्ये मी सगळी शाकाहारी पक्वान्न ठेवलेली आहेत. भोजनास आपली काही हरकत नसावी. छे छे, माझी काही हरकत नाही. उलट कुलवधू प्रेमाने वाढेल ते सारे आम्ही खाणार आहोत, कुलगुरू उत्तरले. हो, पण आचार्य, आजच्या या बहुभोजात आपणास देवीचा महाप्रसाद मिळणार नाही. आमच्या भाबिसांनी आजच्या आहुतीचं मांस त्याचा महाप्रसाद होण्याआधीच परत पाठवलेला आहे. पेटत्या ज्वालेवर तेल ओतून त्याला अजून प्रज्वलित करावा तसं उदाबाई बोलत होत्या. हे ऐकून कुलगुरू जागीच थबकले. भोजनावरून उठून उभे राहिले. तसे राजकुमार देखील म्हणजे भोजराज देखील उठले. काय, आजच्या भोजनात महाप्रसाद नाही? पण आम्ही सकाळीच महाप्रसादाचा बळी पाठवला होता पाकशाळेमध्ये. हो कुलगुरू, आपण पाठवला होता हे खरं आहे, पण मीच तो पुन्हा परत धाडून दिला. कारण बहुभोज हा माझा विधी आहे. आज भोजनात काय असावं हे मलाच ठरवायचं होतं. माझ्या विधीसाठी मी कुणा निरपराध प्राण्याचा बळी दिलेलं मांस ठेवणार नाही. माझ्या गोविंदालाही ते रुचणार नाही.
कुलगुरूंना ठाऊक होतं की मीरा गोविंदाची निस्सीम भक्त आहे. आपण कुलगुरूंशी तर्क करत आहात याचे भान ठेवा. झाला प्रकार पाहून राजकुमार भोजराज क्रोधित होऊन मीरेला म्हणाले, असू दे कुवर, आम्हास आवडेल तिचे तर्क ऐकायला. तुझी पत्नी विद्वान आहे असे आम्ही ऐकले आहे. कळू दे तरी मला तिचा तर्क. राजकुमारांना थांबवत कुलगुरू शांतपणे म्हणाले. मनातून मात्र त्यांचा अहंकार दुखावला होता. पुत्री, तुला हे माहीत असायला हवं की देवी कालीमाता ही मेवाडचीच नव्हे तर संपूर्ण भारतवर्षाचं प्रेरणास्थान आहे. युद्धभूमीची ती शक्तिदेवता आहे. शत्रूचा निपात करण्यासाठी आम्ही तिला प्रसन्न करतो, तिला आहुती अर्पण करतो. तिच्या चरणावर सांडलेल्या रक्ताने संपूर्ण मेवाडला शक्ती मिळते. आमच्या सैनिकांच्या अंगी तिच्याचमुळे शक्तीचा संचार होतो. तुला या नाहक बळीचा आणि युद्धभूमीचा तिटकारा असेल तर हे जाणून घे की रक्त सांडल्याशिवाय युद्ध जिंकता येत नाही, शत्रूवर विजय मिळवता येत नाही. तू ज्या गोविंदाची पूजा अर्चा करतेस त्या कृष्णाने देखील महाभारत घडवून आणलं होतंच ना? कुलगुरू आपली बाजू मांडत म्हणाले. सगळेच उपस्थित आता भोजन सोडून ही चर्चा लक्षपूर्वक ऐकू लागले. राजकुमार मीरेच्या उत्तराची प्रतीक्षा करू लागले. आचार्य, क्षमा असावी, लहान तोंडी मोठा घास घेत आहे मी. आपण विद्वान आहात, मात्र आपणास हे ठाऊक आहेच की गोविंदाने महाभारत घडविले ते अधर्मी राज्यकर्त्यांविरुद्ध. हे युद्ध होतं ते सत्तेच्या लालसेने आपलं कर्तव्य विसरलेल्या, मोहाने अंध झालेल्या जनतेचा छळ करणाऱ्या अन्यायी सत्याधीशांविरुद्ध. मात्र त्यासाठी त्यांनी कुणा निरपराध प्राण्याचा बळी दिला नाही. उलट जुलमी कंसापासून त्याने गोधनाचे आणि अनेक मुक्या प्राण्यांचे संरक्षणच केले. मीरा ठामपणे स्मित करीत म्हणाली. म्हणजे कालीमातेची पूजा आहुती देऊन करायची नाही असं तुझं मत आहे? आजवरची परंपरा आम्ही मोडू आणि देवीचा कोप अंगावर घेऊ असं तुला वाटत असेल तर आम्हाला इथे भोजनाचा काहीच अधिकार नाही, कारण हा आमच्या देवी मातेचा अपमान आहे. कुलगुरू क्रोधित होत म्हणाले.
कदाचित त्यांच्यापाशी तर्क करण्यासारखं काहीच उरलं नव्हतं आणि मीरा आपल्या मतावर ठाम होती. आचार्य, आपण असे कसे म्हणता? कालीमाता तुमचीच नव्हे, या मेवाडचीच नव्हे, तर अखिल जगताची जननी आहे. तीच स्थिती आहे आणि तीच लय. साऱ्या जगतास हीच शक्ती जन्म देते आणि तीच हा श्वास संपवते. आपण सारेच प्राणी मात्र तिची लेकरं आहोत. मग तिला आहुती म्हणून बळी दिलेले प्राणी मात्र देखील तिचीच लेकरं नाहीत का? कुठली माता आपल्या निरपराध पुत्रांचं रक्त आपल्यासमोरच सांडलेलं पाहू शकते? कुठल्या मातेस वाटेल की आपल्या निरपराध लेकराचा बळी दिला जावा? मीराच्या उत्तराने कुलगुरू दिग्मूढ झाले. त्यांना काय बोलावं ते सुचेना. ही राजकन्या कुणी सामान्य नाही. तिच्या मुखी जणू सरस्वतीच वास करते आहे. परंतु काही झाले तरी तिने आजवरच्या मेवाडच्या परंपरेला धक्का दिला होता हे त्यांना पटत नव्हतं. ते मूकपणे तसेच भोजनावरून उठून झपझप पावलं टाकीत निघून गेले. मग त्यांच्या मागे राजपुरोहित आणि इतर अतिथी देखील कक्षातून चालते झाले. झाला प्रकार पाहून मीरा स्तब्ध झालीच, पण राजकुमारही निराश होते. तेही भोजन न करताच उठले. राजमाता विषण्णपणे पाहत राहिल्या. उदाबाई संतापाने लालबुंद झाल्या होत्या. मीरा तशीच हताशपणे बसून राहिली. तिची सखी ललितेच्या डोळ्यात अश्रू उभे राहिले. मीरेने मग दासांना भोजन पुन्हा पाकशालेत नेऊन ठेवण्यास सांगितलं आणि धावतच आपल्या कक्षात येऊन गोविंद चरणी पडली. गोविंदा, हे काय घडवलंस? मी काय चूक केली? जणू त्याच्याशीच ती बोलू लागली. खरंच काय चूक केली होती तिने? मूक जीवांचा नाहक बळी जाऊ नये म्हणूनच ती हे वादविवाद करीत होती. परंपरा म्हणजे काळ्या दगडावरची रेघ नव्हे. तिने समाजाचे कल्याण होत असेल तर ती जपली जावी, परंतु ती जर अनिष्ट असेल तर का बरं बदलू नये? त्या समाजाचं नेतृत्व करणाऱ्या राजांचं हेच कर्तव्य असतं असं दुदासा म्हणत असत. आज मात्र इथे राजा अन राजपरिवार अजूनही जाचक परंपरेला चिकटून बसलेले आहेत. विचारांनी मीरेचे नेत्र भरून आले. तिला दुदाजींचे बोल आठवले. लाडो, जीवनात कधीही धर्मसंकट समोर उभं राहिलं तर निर्णय घेताना एका गोष्टीचा विचार कर. ती म्हणजे तुझ्या निर्णयाने अखिल समाजाचं हित जपलं आहे का? आणि उत्तर होकारार्थी असेल तर त्वरित निर्णय घे. मग इतर परिणामांची फिकीर करू नकोस. गोविंद तुझ्या पाठीशी असेल.
तिने योग्य तेच केलं होतं या विचाराने ती शांत झाली. दोन प्रहर असेच गेले. तिच्या कक्षातून धीर गंभीर सुरातील भजन ऐकू येऊ लागलं. त्या उदास क्षणी देखील ते सूर अत्यंत भावूक आणि भक्तिरसपूर्ण होते. करुणा सुनो श्याम मेरी. धीर गंभीर रागातील तिचं हे आळवणं साऱ्यांचं हृदय हेलावणारं होतं. राजमातेच्या डोळ्यातही अश्रू उभे राहिले. तिला झाला प्रकार आवडला नसला तरी आपल्या सुनेचं आणि तिच्या धाडसाचं त्यांना कौतुक मात्र वाटत होतं. तिने केलेले तर्क देखील त्यांना पटत होते, परंतु आजवरची राजघराण्याची प्रथा तिने मोडल्याचं दुःख देखील वाटत होतं. संध्याकाळच्या प्रहरी महाराज संग्रामसिंह महालात आल्याची वर्दी मिळाली. मीरा त्यांचा चरणस्पर्श करण्यास गेली. राजकुमारही तिथेच उपस्थित होते. मीरेस आनंदाने आशीर्वाद देऊन राणा म्हणाले, पुत्री, हल्ली मोहिमेवर बराच काळ राहावे लागते आम्हास. काय करणार, तशी परिस्थितीच उद्भवली आहे. ज्या मायभूमीचे रक्षण आमच्या पूर्वजांनी केले आहे तोच वारसा आम्ही चालवत आहोत. राजकुमारही तो पुढे चालवतील. परंतु आज मला तू क्षमा कर, कारण आज कालीमातेचे पूजन आणि तुझा बहुभोज विधी होता. मला वेळेत येता आलं नाही. मात्र उशिरा का होईना तसाच लगबगीने आलो आहे तुझ्या भोजनाचा आस्वाद घेण्यासाठी. कुठे आहे आमचं भोजन? झाले का सगळे विधी? महाप्रसाद घेतला का कुलगुरू आणि पुरोहितांनी? महाराजांच्या या प्रश्नांवर मीरेचे नेत्र पाण्याने डबडबून गेले. तिचं मुखमंडल करुणेने व्याकुळ झालं. ते पाहून तेही महाराजांनी चकित होऊन राजकुमारांकडे पाहिलं. मीरेने आज बहुभोजसाठी शाकाहारीच भोजन केलं होतं, राजकुमार भोजराज सावरत म्हणाले. त्यामुळे कालीमातेच्या बलीचा महाप्रसाद आज पाकशालेत तयार झालाच नाही. म्हणजे आज मीरेचे व्रत होते म्हणून शाकाहारी पक्वान्ने बनली का? महाराज हसत म्हणाले. आम्हास आवडेल शाकाहारी भोजन. बहुभोज म्हणजे कुलवधूच्या मानाचा विधी. तिच्या हातचं भोजन नक्कीच सुग्रास असणार याची खात्री आहे आम्हास. आम्ही आलोच तयार होऊन भोजनास, तोवर पाने वाढून घ्या. महाराजांच्या उत्तराने भोजराजांनी मीरेकडे पाहात सुटकेचा निश्वास टाकला. मीरेच्या चेहऱ्यावर आनंद दाटून आला.
राजकुमारांकडे पाहत ती म्हणाली, आपणही बसावे भोजनास महाराजांसोबत. त्यांनीही मूकपणे मान हलवत होकार दिला आणि मीरा भोजनाच्या तयारीस लागली. मोठ्या आनंदाने महाराजांनी सुग्रास भोजनाचा आस्वाद घेतला. विविध पक्वान्ने आणि गोड व्यंजनांची चव आज ते प्रथमच चाखत होते. ते पाहून राजमाता आनंदल्या. उदाबाईंचाही विरोध मावळला. मग साऱ्यांनी भोजनावर यथेच्छ ताव मारला. खूप वर्षांतून मेवाडच्या महालात शाकाहारी बहुभोज झाला होता. आजच्या प्रसादाचा आस्वाद घेऊन मीरेचा गोविंदही स्मित करीत होता. श्रोते हो, याच समाधानाने आपण सुद्धा आजच्या या भागात आता विराम घेऊया आणि पुढच्या भागात पुन्हा भेटूया. धन्यवाद. आजचा या भागामध्ये आता विराम घेऊया आणि पुढच्या भागात पुन्हा भेटूया. धन्यवाद.